शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे पहा गांडूळ. आपल्या शेतीमध्ये सेंद्रिय कर्ब भरपूर प्रमाणात असेल तर गांडूळ भरपूर प्रमाणामध्ये असतात. आता हे पहा, मी इथं पाणी चालू केलं होतं, इथं पाईप निघाली होती, तर ती पाणी आल्यानंतर त्या जागेला गांडूळ होता, तो लगेच बाहेर आलेला आहे. पाहू शकताय तुम्ही. हे पहा, गांडुळांचं खाद्य जे आहे ते सेंद्रिय कर्ब आहे आणि सेंद्रिय कर्ब तुम्ही जमिनीमध्ये पालापाचोळा न पेटवता जन जमिनीमध्ये पालापाचोळ्याचं प्रमाण वाढवला तुम्ही, शेणखत वगैरे सोडला की गांडुळांचं प्रमाण वाढतं. आणि गांडुळांची जी विष्ठा असते ती विष्ठा म्हणजे शेतकरी मित्रांनो जीवाणूंचं माहेरघर. जीवाणू जे आहेत ते गांडुळांच्या विष्ठेवर जास्तीत जास्त अवलंबून असतात. हे पहा किती ॲक्टिव्ह आहे पहा हा गांडूळ. त्यामुळं सेंद्रिय कर्ब वाढवा आणि तुमच्या शेतीला सुपीक बनवा. तुम्ही तुमच्या शेत शेत तुमचं सुपीक झालं की तुम्ही जे मटेरियल टाकताय ते मटेरियल टोटली अपटेक करण्याचं कार्य जे आहे हे जीवाणूंचं आहे आणि जीवाणूंचं खाद्य आहे या गांडुळांची विष्ठा. त्यामुळं शेती सक्सेस करायचं असेल तर फक्त रासायनिक किंवा फक्त सेंद्रिय असं नाही, सगळ्यांचं कॉम्बिनेशन असणं गरजेचं आहे. हे पहा, हा जो काळा आपल्याला सरपटणारा किडा दिसतो हा मित्र प्राणी आहे, मित्र कीड आहे ही, पाहू शकताय तुम्ही. असेच माझे व्हिडिओ तुम्ही ऐकत जा आणि अभ्यास करा आणि तुमच्याही शेतामध्ये याचा उपयोग करून घ्या. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकताय, हे पहा, हे असं नियोजन तुम्ही केलात पाल्याचं, यामध्ये भरपूर प्रमाणात गांडूळ असतात शेतकरी मित्रांनो.
हे पहा, जे ही जी होलं तयार केलेली आहेत ही गांडुळांची आहेत. आता आपल्याला दिस पाहायला मिळालं नाही आहे तर, पण गांडूळ भयानक आहेत. हे पहा, मुळ्या तर ऊसांच्या भऱ्या चाललेल्या आहेत इथं, पाहू शकता तुम्ही. हे पहा, ऊसांच्या मुळ्याच मुळ्या आहेत इथं. मग का तुम्ही जी खतं टाकलाय ती अपटेक होणार नाहीत? असं नियोजन तुम्हीही करा, तुम्हीही सक्सेस होणार शेतीमध्ये. आणि हे पहा, साईज पहा किती छान आहे. एक, दोन, तीन. पेरामधील अंतर अंतर पहा तुम्ही शेतकरी मित्रांनो, साधारण एक वितीपेक्षा चढ आहे अंतर. एक वीत टोटली पूर्ण नऊ ते दहा इंचचं कांड पडलेलं आहे, पाहू शकता. आता जरा कमी आपल्या छा छातीबरोबर ऊस आलेला आहे, तयार ऊस आहे, पाहू शकताय. हा तर जवळजवळ डोकीबरोबर आलेला आहे. हा खोडवा आहे आपला शेतकरी मित्रांनो. किती छान नियोजन झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. असं नियोजन केला तर तुमचं एकरी ऐंशी टन का उत्पादन मिळणार नाही तुम्हाला? हे पहा, तीन, चार, पाच, सहा, सात. असं नियोजन तुम्हीही करा शेतकरी मित्रांनो. आता हे मरणार आहे, ह्याचा काय प्रॉब्लेम नाही. तुम्हीही असंच नियोजन करा आणि शेतीमध्ये यशस्वी व्हा. हा आपला खोडवा ऊस आहे शेतकरी मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, एक सरी आड आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एक सरी आड दोन पायपा या पाल्यावर टाकलेल्या आहेत आपण. त्यानंतर हे पहा, ही सरी रिकामी, परत या बाजूची सरी रिकामी आहे. आणि हा आपला ऊस सहा सात आठ पेरांवर ऊस गेलेला आहे. हा तर आता पाहू शकताय तुम्ही, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हा दहा. दहा पेरांवर जवळपास आता हा जो ऊस आहे माझ्या डोकेबरोबर ऊस आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही.
मी सांगितल्याप्रमाणे तुम्हीही खतांचं शेड्यूल तयार करून घ्या आणि त्या पद्धतीनं खतं तुम्हीही सोडा आणि उत्पादनच्या बाबतीत असं यशस्वी व्हा की सेंद्रिय कर्ब रासायनिक खतांचा समतोल जो मी सांगितलेला आहे त्या पद्धतीनं समतोल आहार द्या. सेंद्रिय कर्ब तुमच्या शेतीमधील वाढवा, पाला अजिबात पेटवू नका. पाला तुम्ही राखलात फक्त तर तुमच्या शेतीमध्ये साधारण आता समजा तुमचं ऐंशी टन उत्पादन झालं तर साधारण आठ टन पाल्याचं खत होतं. म्हणजे एक किलो तुमचा ऊस गेला तर शंभर ग्रॅम पाला असतो त्याच्यावर, ऐंशी ग्रॅम पाला असतो असं धरा. शंभर टक्के पाला एक किलोच्या ऊसाला ऐंशी ग्रॅम पाला हा होतोच, म्हणजे ऐंशी ग्रॅम खत झालं तुमचं एक किलोच्या ऊसापासून. तसं ऐंशी टन उत्पादन तुमचं झालं तर उत्पादन निघालं तर आठ टन पाला असतो, तो पाला पेटवू नका. तुमचं आठ टन जे सेंद्रिय खत जे आहे ते तयार आहे, आयतं तयार आहे, त्याला तुम्ही पेटवू नका. काहीही हुमणीचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही पाला ठेवल्यामुळं हुमणीचा प्रादुर्भाव होत नाही. हुमणीसाठी ई पी एन बॅक्टेरिया जे आहेत ते मेटारायझिमच्याही पुढचे आहेत ई पी एन बॅक्टेरिया, आणि त्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. ते ई पी एन बॅक्टेरिया तुम्ही सोडू शकताय ड्रीपमधून, आता सोडायला काही हरकत नाही. पाच लिटर दू पाच लिटर गाईचं दूध घ्या, गाईचं किंवा म्हशीचं दूध घ्या, ई पी एन बॅक्टेरिया त्यामध्ये सोडा आणि तीन तास मिक्स झाल्यानंतर, भिजवल्यानंतर त्यामध्ये त्याचा काउंट वाढतो भरपूर, आणि तसं सोडा तुम्ही, त्याचे रिझल्ट पहा. किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त काउंट पाहिजे असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये दोन किलो गूळ टाका, ई पी एन बॅक्टेरिया फक्त अर्धा लिटर सोडा, चारशे ते पाचशे milli E P N bacteria सोडा आणि दोन दिवस तसंच ते द्रावण राहून दे, काठीच्या साहाय्यानं मिक्स करा ते द्रावण आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही दूध घ्या गाईचं किंवा म्हशीचं चार ते पाच लिटर, ते त्यामध्ये मिक्स करा आणि ते द्रावण दोन ते तीन तास तसंच ठेवा मिक्स करून आणि दोन ते तीन तासानंतर तुम्ही ते सोडा. तुम्ही रिझल्ट पाहून थकवाल शेतकरी मित्रांनो की तुमच्या शेत आता शेतामध्ये समजा तुम्ही रोपं लावलेलं आहेत चार ते पाच हजार, एकही गड्डा तुमचा उंबळून पडणार नाही म्हणजे हुमणीमुळं. एवढं ते त्याचे रिझल्ट चांगले आहेत. मी वापरलेलं आहे, तुम्हाला मी ते ह्याच्या आधी व्हिडिओ करून सांगितलेलं आहे, तुम्हीही ती वापरा आणि त्याचा फायदा घ्या. असंच माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशीच माहिती तुम्ही घेऊन तुम्हीही सक्सेस व्हा. तुम्ही सक्सेस झालास की मला समाधान मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.